प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पंचवीस नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे दारावरची बेल वाजते, म्हणून आता इकडे मुक्ता दार उघडते. दारामध्ये मिहीर असतो. मिहीर आत आल्यावरती मुक्ता म्हणते, काय रे मिहीर, काय झालं, सगळं ओके आहे ना? यावरती मिहीर म्हणतो, वहिनी अगं तू जी मला चौकशी करायला सांगितलीस ना, मी सगळी इत्यंभूत चौकशी केली. यावरती मुक्ता सांगते, सांग ना कसा आहे तो मुलगा? यावरती आता इकडे मिहीर सांगायला लागतो, अगं वहिनी मी त्याचा पाठलाग करत होतो, त्यावेळेला एका बाईला धक्का लागून ती म्हणजे बाईला उन्हाच्यामुळे त्रास झाला आणि ती खाली पडली. मग ह्याने गाडी थांबवली, स्वतःच्या गाडीतून पाणी काढलं, त्याला पाणी प्यायला दिलं आणि त्यानंतर आपल्या गाडीमध्ये तिला बसवलं आणि त्यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. असं म्हटल्यावर ती मुक्ता सांगते, खरंच चांगलाच आहे ना म्हणजे तो? यावरती मिहीर म्हणतो, अगं हो, मी जिथे जिथे चौकशी केली ना तिथे तिथे त्याच्याबद्दल मला चांगलंच ऐकायला मिळालं. हां, पण एका ठिकाणी. यावरती मुक्ता आता घाबरते, काय झालं, एका ठिकाणी काय घडलं, काही वेगळं तुला ऐकायला मिळालं का? यावरती मिहीर म्हणतो, अगं हो, म्हणजे त्याच्या तो जिथे राहतो ना त्याच्या खालच्या पानटपरीवाल्याला मी भेटलो, पण त्या पानटपरीवाल्याला त्याच्याबद्दल काहीच माहीत नाही. मुक्ता म्हणते, अरे मग काय झालं, नाही माहीत तर नाही माहीत, त्याचा काय एवढा तू विचार करतोयस? यावरती इकडे आता मिहीर सांगायला लागतो, अगं पानटपरीवाल्याला माहीत नाही ही खूप चांगलीच गोष्ट आहे ना. मुक्ता म्हणते, काय बोलतोयस तू मिहीर, मला खरंच काही कळत नाही, तू कशाबद्दल बोलतोयस? यावरती मिहीर म्हणतो, अगं असं काय करतेस वहिनी, अगं या सगळ्यामध्ये पानटपरीवाल्याला माहीत नाही ही गोष्ट चांगली का सांगतो तुला, म्हणजे त्याला कोणतंही तंबाखू सिगरेट किंवा अजून कसलं व्यसन नाहीये ना. अगं असं व्यसन असणारी माणसं आपल्या जवळच्या पानटपरीवाल्याकडे जातात ना, मग पानटपरीवाला त्याला ओळखत असता. पण पानटपरीवाला म्हणतो की मी ह्याला ओळखतच नाही. म्हणजे तुला समजतंय का वहिनी की तो त्याला कसलंही व्यसन नाहीये, तो एक चांगला माणूस आहे, तो इतरांची मदत करतो आणि या सगळ्यामध्ये जे जे लोक त्याच्याबद्दल बोलतात ते सगळं चांगलंच बोलतात. यावरती मुक्ता म्हणते, वा मिहीर वा, काय चौकशी केलीस तू, म्हणजे खरं सांगायचं तर हे पानटपरीवाल्याचं बघ रे माझ्या काही लक्षातच नाही आलं. मिहीर म्हणतो, असं काय करतेस वहिनी, तू मला एखादी गोष्ट सोपवलीस आणि ती गोष्ट मी पूर्ण केली नाही असं होणार आहे का कधी? नाही ना. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे दोघं जण बोलत असतात आणि फायनली मुक्ता खूप खुश होते, कारण आता या सगळ्यामध्ये मुक्ताला समजलेलं असतं की तो मुलगा आता व्यवस्थित आहे. म्हणजे चला, मला मनाला जी हुरहुर वाटत होती ती हुरहुर आता कमी व्हायला पाहिजे, आता मला या सगळ्यामध्ये कोणाचाही विचार करायला नको असं म्हणत मुक्ता आता बातमी चांगली आहे म्हणून एकविरा आईच्या इकडे येते, छानपैकी आता दिवा लावते. हे सगळं आता इकडे ऐकत असते कोमल. कोमल ऐकते की मिहीरने सांगितलंय मुलगा खूप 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 चांगला आहे.
मग कोमल बाहेर येते आणि त्यावेळेला इकडे आता मिहीर म्हणतो, काय ग कोमल कशी आहेस? कोमल म्हणते खूप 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 छान आहे. यावरती मिहीर म्हणतो, हिला काय झालं? म्हणजे आता हिला या सगळ्यामध्ये इतकं खुश व्हायला काय झालंय? मिहीरला थोडंसं आश्चर्यच वाटतं, पण कोमलने या गोष्टी ऐकलेल्या असतात आणि त्या गोष्टी ऐकल्यामुळे कोमल आता हे सगळं बोलत असते. हे मात्र मिहीरला काहीच कळत नसतं. तोपर्यंत इकडे आता मुक्ता देवासमोर दिवा लावत असते आणि दिवा लावताना ती सांगत असते, जरी माझ्या मनाची हुरहुर असली तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये ही हुरहुर तू कमी केलेली आहेस. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये माझ्या मनातली हुरहुर कमी झालेली आहे आणि तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तो मुलगा चांगला आहे हे मला समजलंय. मुलगा चांगला आहे म्हणजे झालं. मला कशामुळे हुरहुर वाटत होती ते सगळं महत्त्वाचं नाहीये. महत्त्वाचं काय आहे तर मुलगा चांगला आहे, संपलं. असं म्हणत मुक्ता आता एकविराईचे आभार मानते, पण त्याच वेळेला तिला अशी एक निगेटिव्ह वाईब यायला लागते. त्यावर ती मुक्ता विचार करायला लागते, हे काय आहे, मला अशी निगेटिव्ह वाईब का येत आहे? म्हणजे आता कोणती तरी निगेटिव्ह गोष्ट माझ्या दिशेने येत आहे असं मला का वाटतंय? मुक्ता खूपच अस्वस्थ होते आणि त्याच वेळेला एंट्री होते ती म्हणजे आता इकडे अभिषेक केणीची आणि मुक्ताला ते जाणवत असतं काहीतरी निगेटिव्ह गोष्ट आपल्या दिशेने येत आहे हे तिला जाणवतं. आणि काय आहे स्वामी, का होतंय हे मला असं? आत्ता तर तुम्ही मला संकेत दिलात ना, आत्ता तर तुम्ही मला सांगितलं ना की या सगळ्यामध्ये तो मुलगा चांगला आहे, मग आत्ता मला असं का फिलिंग येते की कोणती तरी दुष्ट शक्ती माझ्या दिशेने येत आहे? असं म्हणत मुक्ता अस्वस्थ होते आणि आता ती इकडे तिकडे पाहायला लागते. स्वामी, मला कोणता संकेत तुम्ही देताय? खरंच कोणती दुष्ट शक्ती आमच्या इकडे येत आहे का? आमच्या दिशेने ती आता धावा करत आहे का? स्वामी, आमच्या घराला यापासून वाचवा. असं म्हणत स्वामी महाराजांचं कंटिन्युअस नाव घेत मुक्ता तिकडे उभी असते. तेवढ्यात दारावरची बेल वाजते. अभिषेक केणी एंटर झालेले असतात. कोमल खूपच खुश होते आणि ये ना अभिषेक, बस ना, असं म्हणत ती अभिषेकला बसायला सांगते. तोपर्यंत मुक्ता आता तिकडून वळून पाहते, कोण आहे हा मुलगा? म्हणजे ह्या मुलाला मी आधी कधी पाहिलंय का? आणि या मुलाला पाहिल्यावरती मला निगेटिव्ह वाईब काय येत आहे? असं मुक्ताच्या मनात एक न शंभर प्रश्न यायला लागतात. मुक्ताने खरं तर आधी या मुलाला पाहिलेलं असतं, भेटलेलं असती आणि मुक्ता आणि त्याचे काही फार चांगलं कन्व्हर्सेशन झालेलं नसतं. ते आपण ते कुठे काय कसं हे मुक्ताला आठवत नसतं. ती आता एकवीरा आईच्या इथे हात जोडून उभी असते आणि मला संकेत दे, मी ह्या माणसाला कुठे पाहिलंय, कोण आहे हा माणूस, असं म्हणत या माणसाची एवढी सगळेजण आदरातिथ्य का करतायत, त्याला एवढं बसण्यासाठी का सांगतायत, हे मुक्ताला काही कळत नसतं. कोण आहे हा, कोण आहे हा माणूस, इकडे का आलाय हा माणूस? मुक्ता त्याच्याबद्दल बोलत असताना तिकडे सागर येतो, लकी येते, इंद्रा, स्वाती सगळेजण गप्पा टप्पा मारायला लागतात. त्यावेळेला थोडक्यात आता इकडे मुक्ताला समजतं की हा अभिषेक आहे.
कुठे याला पाहिलंय मी? मुक्ताला काहीच कळत नाही. तोपर्यंत इकडे आता सावनी म्हणत असते, चला हा अभिषेक किती खोटारडा आहे पण किती चांगलं असण्याची ऍक्टिंग करतोय, कमाल कमाल. म्हणजे मी अगदी योग्य प्रकारचा मुलगा इकडे निवडलेला आहे. किती काही झालं तरी या मुलाने या घरच्यांना बरोबर आपलंसं केलेलं आहे. चेहऱ्यावरती इनोसंट भाव पण मनामध्ये किती कपटीपणाने हा मुलगा बसलेला आहे हे मला माहिती आहे ना. आता एकदा का मुक्ता बाहेर यायची खोटी, मुक्ता बाहेर आली, याला पाहिलं, मुक्ताने सगळा तमाशा केला की विषय संपला. पण ही मुक्ता राहिली कुठे? मुक्ता ये, नाटकाचा पुढचा अंक तू आल्याशिवाय चालूच होणार नाहीये असं म्हणत सावनी आता मुक्ताची वाट पाहत असते. तोपर्यंत मुक्ताई ते आई एकविरेला नमस्कार करते आणि तोपर्यंत सागर विचार करतो की मुक्ता राहिला कुठे? आत्तापर्यंत मुक्ताने बाहेर येणं अपेक्षित होतं पण मुक्ता काही बाहेर येतच नाहीयेत. मग मात्र सागरच मुक्ताला न्यायला आत येतो आणि काय चाललंय तुमचं, अहो चला की बाहेर, तो तिकडे अभिषेक केणी आलाय. यावरती मुक्ता म्हणते तो तो आपल्या कोमलला पाहायला आलाय. यावरती सागर म्हणतो अहो हो. त्यावर मुक्ता म्हणते मी ह्याला कुठेतरी पाहिलंय. त्यावरती सागर म्हणतो तुम्ही तुम्ही कुठे याला पाहाल? यावरती मुक्ता म्हणते मला खरंच माहित नाहीये पण मी ह्याला पाहिलंय ही गोष्ट शंभर टक्के. सागरला कळतच नाही की मुक्ताला नक्की काय बोलायचं आहे ते. त्यावरती तो म्हणतो असू दे, तुम्हाला आठवू दे, पण सध्या तरी बाहेर चला. ते बरोबर दिसतं का की या सगळ्यामध्ये तुम्ही इकडे आत बसलाय आणि तो एकटा तिकडे बाहेर आहे, हे असं बरोबर नाही ना, चला आपण बाहेर जाऊया असं म्हणत इकडे आता तो मुक्ताला बाहेर येण्यासाठी सांगत असतो. पण मुक्ताच्या डोक्यातनं विचार जाता जात नसतात. मुक्ताच्या डोक्यामध्ये सतत विचारांचं काहूर माजलेलं असतं. कुठे पाहिले मी याला, कुठे पाहिले मी ह्याला. तिला जोपर्यंत या सगळ्यामध्ये या गोष्टी समजणार नसतात तोपर्यंत मुक्ताचं मन काही शांत होत नसतं. मुक्ता सतत अस्वस्थ असते. तोपर्यंत इकडे आता सागर येतो आणि म्हणतो येते मुक्ता सुद्धा बाहेर येते आहे. मग मुक्ता इकडे विचार करते बाहेर तर मी जाते पण या सगळ्यामध्ये मला कळत नाहीये की काय नक्की चाललंय, खरंच काय चाललंय काही कळत नाही असं म्हणत मुक्ता बाहेर येते. तोपर्यंत सावनी विचार करते वा मुक्ता वा, अगदी वेळेमध्ये आलेली आहेस ना तू, या सगळ्यामध्ये एकदम आता धमाका होण्याची वेळ आलेली आहे. आठव आठव तू या माणसाला कुठे भेटलीस ते आठव, ते आठवल्याशिवाय आपला पुढचा प्लॅन काही वर्कआउट होणार नाहीये असं म्हणत सावनीला माहिती असतं की मुक्ता आणि या मुलाची भेट झाले आणि ती कोणत्या परिस्थितीमध्ये झालेली आहे किंवा ती कोणत्या ह्याच्यात झालेली आहे हे तिला माहिती असतं आणि ती वाट पाहत असते की मुक्ताने हे बोलावं म्हणजे खूप मोठा धमाका होईल. मग मुक्ता तिकडे येते आणि त्या मुलाच्या समोर उभी राहते. मुलाच्या समोर उभी राहिल्यावरती मुक्ता म्हणते हॅलो, म्हणजे आपण याआधी भेटलोय का कधी? यावरती तो म्हणतो नाही, मला नाही वाटत की आपण याआधी कधी भेटलेलो आहोत ते. मुक्ता म्हणते का कुणास ठाऊक, पण मला सारखं सारखं राहून असं वाटत आहे की या सगळ्यामध्ये आपण आता कुठेतरी भेटलेलो आहोत. तो म्हणतो नाही हो, मी तुम्हाला पहिल्यांदाच पाहतोय. यावरती मुक्ता म्हणते ठीक आहे, मी एक डॉक्टर आहे, आपली डॉक्टर म्हणून कधी आपली भेट झालेली आहे का? यावरती तो म्हणतो काय कोइन्सिडन्स आहे, म्हणजे मी सुद्धा डॉक्टरच आहे, मी पण डॉक्टर आहे, तुम्ही पण डॉक्टर, कधीतरी आपण या सगळ्यामध्ये भेटलो असू. असं म्हणत तो या सगळ्यामध्ये मुक्ताला अवॉइड करत असतो. मुक्ता आणि तो कुठे भेटला किंवा नक्की काय दोघांच्यामध्ये बोलणं झालं होतं हे सगळं सगळं आता मुक्ता आठवण्याचा प्रयत्न करते, पण आठवत काही नसतं. पण त्या अभिषेकला पाहिल्यापासून मनामध्ये एक निगेटिव्ह तिच्या इमेज निर्माण झालेली असते आणि त्यामुळे ती अस्वस्थ असते. त्यावर तिकडे गप्पा टप्पा चालू असतात. छानपैकी लकी, सागर आणि अभिषेक यांच्या गप्पा चालू असताना मुक्ता म्हणते मी एक डॉक्टर आहे, डॉक्टर म्हणून आपण कुठे भेटलो नाही असं तुम्ही म्हणताय. यावर तो म्हणतो हो मॅडम, मी पण डॉक्टरच आहे, कदाचित असेल कोणत्या इव्हेंटला वगैरे आपण दोघं जण एकत्र आलो असू आणि दोघं जण एकत्र आल्यामुळे कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की या सगळ्यामध्ये आपण कधीतरी भेटलो होतो म्हणून, असू शकतं डॉक्टरच्या कोणत्या तरी इव्हेंटला आपण एकत्र येऊ शकतो. आता इकडे सावनी विचार करते, मुक्ता तू इतकी डम कधी बसून झालीस, अगं आठव, नक्की सगळ्या गोष्टी आठव, तुला आठवतील गोष्टी, असं म्हणत इकडे आता सावनी मुद्दाम मुक्ताला काहीतरी आठवायला पाहिजे आणि या घरामध्ये तमाशे व्हायला पाहिजेस यासाठी खूप आतुर झालेली असते. पण मुक्ताला काही केलं आठवतच नसतं. तोपर्यंत मग आता मुक्ता कांदे पोहे करण्यासाठी किंवा काहीतरी नाश्ता वगैरे करण्यासाठी किचनमध्ये येत असते. तोपर्यंत इकडे आता लगेचच बोलायला लागते कोमल, थांब वहिनी मी चहा ठेवते, आणि कोमल चहा ठेवण्यासाठी येते. मग आता सावनी विचार करते, नाही नाही, या मुक्ताला काहीतरी आठवायलाच पाहिजे आणि त्यासाठी जर तिला आठवत नसेल तर मला ही आठवण करून देणं आवश्यक आहे. काय करू काय करू, मी कोमलला सांगू का? मग ती कोमलला सांगते, काय ग कोमल, म्हणजे बघ ना तुझी वहिनी तुझ्यासाठी किती एफर्ट्स घेत आहे, खरंच कमाल आहे नाही का? तर तू एक काम कर ना, या सगळ्यामध्ये तुझ्या वहिनीची भेट घे आणि वहिनीची भेट घेऊन तिला जी चिंता वाटते ना ती चिंता पूर्णपणे तू दूर कर. म्हणजे तिला काय वाटते माहिती आहे का की कोमलला मुलगा आवडलाय नाही आवडलाय, तिच्या मनात काय चाललंय हे आता मुक्ताला कळत नाहीये ना, त्यामुळे तू एक काम कर ना, तू तिकडे जा, तिकडे जाऊन मुक्ताला भेट आणि मुक्ताला सांग की तुला मुलगा तो आवडलाय, म्हणजे तिचं कायमचं टेन्शन निघून जाईल आणि मग तिला चिंताच राहणार नाही की कोमलला मुलगा आवडलाय, कोमलला मुलगा नाही आवडलाय, काय गोंधळ आहे, हे सगळं कन्फ्युजन दूर होईल. त्यामुळे तू जा, तुझ्या मुक्ता वहिनीला सांग. असं म्हटल्यावरती इकडे आता सावनी म्हणते, थांब तू नको जाऊस, मीच एक काम करते, मी मुक्ताला इकडे पाठवून देते. असं म्हणत सावनी पुढचा प्लॅन करते आणि ती आता इकडे चहा घेऊन येते. मग मुक्ता किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती इकडे आता कोमल म्हणायला लागते, वहिनी कसा वाटला मुलगा तुला, वहिनी बोल ना कसा वाटला मुलगा तुला, असं म्हणत कोमल खूप एक्सायटेड असते. पण मुक्ता तिला सांगत नाही की मला काही आठवत नाहीये किंवा मला असं वाटतंय की मी ह्याला कुठेतरी पाहिलंय. हे आता मुक्ता काही बोलत नाही आणि मुक्ता म्हणते, हो का, तुला आवडला ना मुलगा? यावरती कोमल म्हणते, हो वहिनी मला मुलगा खूप खूप आवडला आहे, तू तुझं सांग ना, तू बोल ना दादूसला की मला मुलगा आवडलाय. त्यावरती मुक्ता सांगते, तू काळजी करू नकोस, हे बघ सगळं काही ठीक होईल, तुला जर का मुलगा आवडलाय तर सगळं काही सुखरूप होईल, असं म्हणत मुक्ता बोलत असते खरी, पण तिच्या मनात काहीतरी शंकेची पाल चुकचुकत असते. तोपर्यंत इकडे गप्पा टप्पा चालू असतात. त्यावेळेला तो सांगत असतो, खरं सांगू का तर बाली याच ठिकाणी जायला मला खूप आवडतं, लग्नानंतर मी कोमलला घेऊन बालीला जाईल. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, मी माझ्या फॅमिलीसोबत नेहमी बालीला जात असतो. बालीला गेल्यावरती तिकडे ना बोटीमध्ये बसायचं म्हणजे काय खूपच मजा येते, असं म्हणत तो तिकडच्या गप्पा टप्पा करत असतो. इकडे कोमलने आपल्या मनातली गोष्ट मुक्ताला सांगितलेली असते आणि तू या लग्नाला दादूसला बनवशील ना, दादूसला सांगशील ना की तो खूप चांगला मुलगा आहे, असं म्हणत कोमल आता मुक्ताला बोलत असते. म्हणजे कोमल मुक्ता ती एक प्रकारे प्रेशर टाकत असते, पण मुक्ताला गोष्टी काही आठवायलाच तयार नसतात की तिने ह्या मुलाला कुठे पाहिलंय, ती तोच विचार करत असते. आणि ती म्हणते, तू काळजी करू नकोस, तू जा बरं. कोमल सांगते, तू बटाटे पोहे बनवशील का छानपैकी? मुक्ता म्हणते, काळजी करू नकोस, मी बटाटे पोहे बनवते. मग सगळेजण गप्पा मारत असताना मुक्ता किचनमध्ये बटाटे पोहे बनवता बनवता विचार करत असते की या मुलाला कुठे पाहिले. तोपर्यंत आता मुक्ताला त्या मुलाकडचं लक्ष जातं, तो जे बोलत असतो त्याच्याकडे लक्ष जातं. तो बालीच्या गप्पा टप्पा सांगत असतो, बालीला मी आणि आई आम्ही दोघं जण पण जातो, पूर्ण फॅमिली सोबत जातो, मी मित्रमैत्रिणींसोबत जातो आणि सगळ्यात महत्त्वाचं मला तिकडचं काय आवडतं माहिती आहे का, तिथे ना मस्तपैकी बोटीमध्ये बसून फिरायचं, म्हणजे तो अनुभव आहे ना, तो अनुभव म्हणजे एकदम कमाल कमाल असा हा कमाल कमाल शब्द दोन ते तीन वेळा तो बोलतो आणि मुक्ताचे कान टवकारतात. मुक्ताचे कान टवकारल्यावरती कमाल या एका शब्दावरून मुक्ताला आता खूप वर्षापूर्वी घडलेला जो प्रसंग असतो, ज्या प्रसंगात त्यांनी तिने आता त्याचं खरं रूप पाहिलेलं असतं, तो प्रसंग आठवतो आणि चटकन एखाद्या गोष्टीला भूतकाळात आपल्या चित्रपटासारखं सरकावं समोर तसं चित्रपट मुक्ताच्या डोळ्यासमोर सरकतो आणि आपल्याला पण हा आता सीन दाखवला जातो. खूप वर्षापूर्वीची गोष्ट असते, म्हणजे साधारण तीन चार वर्षापूर्वीची गोष्ट असते. मुक्ता एका कॉलेजला लेक्चरर, गेस्ट लेक्चरर म्हणून जात असते आणि त्याच कॉलेजमध्ये अभिषेक हा आता त्याचं मेडिकलचं स्टडी करत असतो. ज्या वेळेला अभिषेक एका मुलीची छेड काढत असतो कॅम्पसमध्ये, त्या मुलीची ओढणी धरतो, ओढणी धरून तिला मागे खेचतो आणि तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न करतो. ती मुलगी चिडते, आपल्या गळ्यामध्ये टाकलेली ओढणी काढते आणि काय चाललंय अभिषेक तुझं असं म्हणत अभिषेकला दम देते. अभिषेक म्हणतो काय चाललंय काय काय चाललंय, हे कॉलेज आमचं आहे, मी काय करायचं ते इथे मी करणार, असं म्हणत अभिषेक उर्मटपणे बोलत असतो. ती मुलगी मात्र आपली ओढणी वाचवण्यासाठी आणि अख्ख्या कॉलेजसमोर आपला तमाशा होण्यापासून थांबवण्यासाठी अभिषेकला ओरडून ओरडून सांगत असते. पण अभिषेक कुठला ऐकायला, अभिषेक तिची थट्टा मस्करी करत असतो, तिला चिडवण्याचं काम करत असतो, तिची छेड काढत असतो आणि तिची ओढणी अजूनच जोराजोरात ओढत असतो, तिच्या गळ्याला लागत असतं. अभिषेकला सोड सोड म्हणते, पण अभिषेक काही सोडायला तयार नसतो. तेवढ्यातच तिकडे डॅशिंग मुक्ताची एंट्री होते. मुक्ता येते, ती ओढणी खेचते, त्या मुलीच्या हातात देते आणि काय रे, काय चाललंय तुझं, भर कॅम्पसमध्ये मुलींची अशी छेड काढायला तुला लाज नाही का वाटत? यावरती तो म्हणतो, तुम्ही कोण, तुम्हाला तर या कॅम्पसमध्ये मी पहिल्यांदा बघितलंय. मुक्ता म्हणते, ते महत्वाचं नाहीये, तू काय करतोस ते महत्वाचं आहे. यावर तो म्हणतो, मी तुम्हाला उत्तर द्यायला बांधील नाहीये. मुक्ता म्हणते, बघ मी इकडे गेस्ट लेक्चरर म्हणून येते आणि मी गेस्ट लेक्चरर म्हणून जेव्हा जेव्हा येते ना तेव्हा तुला तर मी कधी पाहिलंच नाही, कारण तू तर कॉलेज अटेंड करतच नसशील ना, हे सगळे उद्योगधंदे करत तू इकडे थांबलेला असशील. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, पुन्हा या सगळ्यामध्ये त्या मुलीची छेड काढलीस तर गाठ माझ्याशी आहे. यावरती उर्मटपणे माफी न मागता अभिषेक म्हणतो, काय बोलताय तुम्ही, तुम्ही कोण मला सांगणार? हे बघा, गेस्ट लेक्चर म्हणून इकडे आलेला आहात, गेस्ट लेक्चर म्हणून राहा, या सगळ्यामध्ये मला अक्कल शिकवायला अजिबात येऊ नका, मी तुमचं अजिबात ऐकणार नाहीये आणि जा, तुम्हाला जिथे काही बोलायचं तिकडे बोला, कोण तुमच्यावरती विश्वास ठेवणार आहे हो, तुम्ही तर गेस्ट लेक्चर, असं म्हणत तो आता मुक्ताला मुक्ताला हिणवायला लागतो. तुम्ही गेस्ट लेक्चरर गेस्ट लेक्चरर इकडून निघून जा, तुमचं कोणी इथे ऐकणार नाही, असा आरडाओरडा सुरू करतो. मुक्ता म्हणते, बघे एक गोष्ट लक्षात ठेव, पुन्हा या मुलीची छेड काढण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. यावर तो म्हणतो, काय करणार आहात तुम्ही माझं वाकडं, तुम्ही माझं काही वाकडं करू शकत नाही. मुक्ता म्हणते, ठीक आहे, मी तुझं वाकडं नाही करू शकत का? यावर तो म्हणतो, अजिबात नाही, खरं सांगायचं तर तुम्हीच इतक्या छान आहात ना, तर पुढल्या वेळेला मी तुमच्या ओढणीला सुद्धा हात घालू शकतो बरं का. मग त्या मुलीची ओढणी आज वाजवलीत ना तर स्वतःची सुद्धा ओढणी वाचवण्याची चिंता करा. मुक्ता म्हणते, लाज वाटते का तुला, अरे एक टीचर सोबत हे बोलायला, असं म्हणत मुक्ता त्याच्या एक खाडकन थोबाडीत देते आणि तो म्हणतो, काय तुम्ही का मला मारलं? यावरती मुक्ता आता मोबाईलचा कॅमेरा चालू करते आणि बोल, आता जे काय तुला बोलायचं ते बोल, या मुलीची छेड का काढलीस, त्यानंतर माझी छेड काढायला गेलास, मला काय काय बोललास, हे सगळं सगळं आता या मोबाईलमध्ये रेकॉर्ड होईल आणि मग मात्र आता हा पुरावा म्हणून मला वापरता येईल, मला आता मग दुसरं कोणाला काहीही सांगायची गरज नाहीये. बोल, मग हा पुरावा तुझ्या कॉलेजच्या प्रिन्सिपलला नेऊन देते आणि मग गेस्ट लेक्चररचं काय हे असतं ना इम्पॉर्टन्स, ते तुला समजेल, कळतंय का? अरे बोल ना, आता का गप्प बसलास? मगापासून इतकं पटर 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 करत होतास, इतकं सगळं बोलत होतास आणि आता तुझी बोलती अचानक बंद का झाली? बोल बोल.
आणि नसेल बोलायचं ना तर आत्ताच्या आत्ता हात जोडून या मुलीची माफी माग, पुन्हा तिच्याच काय दुसऱ्या कुणाच्याच ओढणीला हात घालणार नाही असं बोल, तर आणि तरच या सगळ्यामध्ये तुला माफी मिळेल, नाहीतर तुला आत्ताच्या आत्ता व्हिडिओ करायला लागेल आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रिन्सिपल सरांपर्यंत जाईल. असं म्हणत सगळ्यांच्या समोर हुशारीने मुक्ताने जिथे शक्ती चालत नाही तिथे युक्ती चालवत त्या अभिषेकला बरोबर ट्रॅप केलं असतं. मोबाईल चालू आहे, बाकीची मुलं बघतायत, बाकीच्या पण कोणाच्या तरी मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग होऊ शकतं, हा अंदाज आल्यावरती तो माघार घेतो आणि आता तो म्हणतो सॉरी माझं चुकलं. मुक्ता म्हणते हे बघे मला नको, त्या मुलीला बोल. मग त्या मुलीकडे बघत आता तो म्हणतो खरंच सॉरी माझं चुकलं. त्यावरती इकडे आता मुक्ता सांगते एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये जर का कोणत्याही मुलीला छेड काढण्याचा प्रयत्न केलास तर मी गप्प नाही हं बसणार. मुक्ता धमकी देते. तोपर्यंत इकडे आता सावनी विचार करत असते, हिला आठवलं की नाही, हिला मी हिंट तर दिलेली आहे त्याच्या बोलण्याची, हिला आतापर्यंत आठवायला पाहिजे होतं, काय माहिती हिला आठवलंय नाही आठवलंय, हिने काय केलंय. मुक्ताला सडनली सगळं आठवल्यावर ती मुक्ता विचार करते नाही नाही या सगळ्यामध्ये मला सागरला हे सांगायलाच पाहिजे, काहीही झालं तरी सागरला अलर्ट केलं पाहिजे, हा फ्रॉड माणूस आता इकडे फसवू शकत नाही आम्हाला, असं म्हणत मुक्ता विचार करायला लागते. तोपर्यंत बोलता बोलता अभिषेक म्हणतो अरे वा काय खमंग वास येतोय, मला असं वाटतंय कांद्या पोह्यांचा वास येतोय का. मग तिकडे मुक्ता येते. यावरती आता इकडे स्वाती म्हणते हो आमची मुक्ता खूप छान कांदे पोहे बनवते. त्यानंतर मुक्ता तिकडून निघून जाते आणि आता ती विचार करते नाही नाही मला काही करून सागरला सांगायला पाहिजे. मग ती मोबाईल घेऊन आपल्या रूममध्ये येते आणि आता ती विचार करते तिकडे सगळ्यांच्या समोर हे तमाशे करण्यापेक्षा मी सागरला इकडे बोलवते, सागरला बोलवते आणि त्याला जे काही आहे ते सगळं सांगते, असं म्हणत मुक्ता सागरला कॉल करते. सागरला कॉल केल्यावरती सागर विचार करतो काय चाललंय नक्की, म्हणजे मुक्ता मला या सगळ्यांशी बोलता बोलता मध्येच का उठवते आहेत. यावरती सागर आता सगळ्यांशी बोलता बोलता मध्येच येतो आणि तो म्हणायला लागतो काय असं करताय मुक्ता, तुम्ही तर सगळ्यांना कांदे पोहे देणार होतात ना, कांदे पोहे राहिले बाजूला, तुम्ही इकडे का मला बोलवून घेतलं. यावरती मुक्ता म्हणते मला तुम्हाला या अभिषेक केणीबद्दल काही सांगायचं आहे. यावरती सागर म्हणतो काय खरंच, अहो मला पण वाटत होते खरं आहे का, म्हणजे मला सुद्धा या सगळ्यामध्ये त्याची चौकशी केली तेव्हा ज्या गोष्टी समजल्या त्या खऱ्या आहेत का. मुक्ता म्हणते हो, जे तुम्हाला समजलं जे मला समजलं ते सगळं खरं आहे. सागर म्हणतो म्हणजे हेच ना की अभिषेक केणी एक खूप चांगला मुलगा आहे, मला तर हेच समजलंय. सगळी चौकशी केल्यावरती अभिषेक केणीमध्ये काढायला अशी कोणती कोणती वाव नाहीये. यावरती आता इकडे सागर म्हणतो चला मग आता कोणत्याही हे नाहीये तर आपण ते लग्न पूर्णपणे एक्सेप्ट करू, मान्य करू, लग्नाचं ठरवू, चला लवकर बाहेर, असं म्हणत सागर मुक्ताला बाहेर येण्याचा आग्रह करत असतो. तर मुक्ता सागरला थांबवते, थांबा सागर, या सगळ्यामध्ये मला जी माहिती कळाले त्यामध्ये अभिषेक किणी चांगला नाहीये असं म्हटलं. सागर म्हणतो, काय बोलताय तुम्ही? मुक्ता म्हणते, हो, मी जे सांगते ते कोमलच्या भल्यासाठी सांगते, असं म्हणत आता मुक्ता जो काही कॉलेजचा प्रसंग आहे किंवा त्या कॉलेजमध्ये जो काही प्रकार घडलेला आहे किंवा ज्या पद्धतीने अभिषेक त्या मुलीसोबत वागला, आपल्यासोबत वागण्याचा प्रयत्न केला, हे सगळं सागरला सांगण्यासाठी उत्सुक असते. आता मुक्ता सागरला हे सांगू शकेल का आणि मुक्ता सागर हे दोघं मिळून लग्न थांबवू शकतील का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.